जवळपास तीन चार हजार
अ, सर्वप्रथम तर आमच्या सो गे- Sarita Girhe या प्रभाग सोळा क मधनं उभ्या आहे. जनतेचा खूप जनतेचा प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे. प्रत्येकाच्या घरी घरी आम्ही जात आहोत, तर जनतेचा खूप पॉझिटिव्हली असा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
अ, तुमच्या मतानुसार नगरसेवक कसा असावा?
आमच्या मतानुसार हा नगरसेवक हा स्वतःचा नसून हा जनतेचा असावा, जनतेसाठी काम करायला. कारण की आजपर्यंत जे आपण नगरसेवक बघतो ते चुनेपर्यंत किंवा त्यांचा विजय होईपर्यंत घरी येतात. त्याच्यानंतर जेव्हा विजय झाल्यानंतर आपण त्यांच्याकडे जातो तर भरपूरशा कामासाठी असं थांबून राहावं लागतं किंवा त्यांच्याशी परस्पर असं भेटता येत नाही. त्याच्यामुळे हा जन स्वतःचा नगरसेवक नसून जनतेचा असावा.
रोल.
आम्ही जे आहे प्रतिसाद लोकांकडनं ताईविषयी बघत आहे, जनतेचा प्रतिसाद हा ताईविषयी अजून चांगला आहे, म्हणून आम्हाला असं वाटतं की ताई आमच्या ह्यावेळेस नगरसेविका होऊन आमचे अ, प्रश्नाचं उत्तर ताईकडनं, आमचे कामं ताईकडनं व्हावे.
सरिता तुषार गिले गिरे यांनी अ, ये- इलेक्शनमध्ये उभे न होता पण त्यांनी भरपूर जनतेसाठी काम केलेलं आहे. तर त्यांची अ, अ, बघून जनता त्यांना जिंकवून आणेल.
हं, हं.